कर्जतच्या पोलीस मैदानावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं खासदार सुनील तटकरे आणि त्यांच्या पत्नी वरदा तटकरे यांचा भारतभूषण जागतिक सन्मानानिमित्त रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. हजारोंच्या उपस्थितीत मैदान खचाखच भरलं होतं. या सोहळ्याला राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, माजी मंत्री धनंजय मुंडे, आमदार सुनील शेळके, मुश्ताक अंतुले, महिला राष्ट्रवादी अध्यक्ष रुपाली चाकणकर आणि अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सुधाकर घारे यांनी तटकरे यांच्या कामाचं कौतुक करत हा सत्कार संपूर्ण रायगड जिल्ह्याचा असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी व्यासपीठावरून प्रफुल्ल पटेल यांनी थेट संदेश दिला, सुधाकर घारे येणाऱ्या निवडणुकीत युती कुणाशीही करा, तो निर्णय तुमचा आहे, पण राष्ट्रवादीचा झेंडा फडकला पाहिजे.
मागे तर तुम्हाला न्याय देऊ शकलो नाही तर इथपासून सुरुवात तरी करूया. तटकरे साहेब आहे बाबा, आमचे साहेब आहे, आम्हालाही त्यांची परवानगी लागते. आम्हा आम्हा आम्ही आम्ही राष्ट्रीय कार्याध्यक्ष, पण महाराष्ट्रामध्ये चिठ्ठी लागते कोणाची? तटकरे साहेब. आम्हालाही आमच्याकडे कुठलाही निर्णय घ्यायचा असेल, कोणाला दुपट्टा टाकायचा असेल, पत्र द्यायचं असेल तर सही कोणाची लागते? आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांना मी एवढं म्हणू इच्छितो की आपण येणाऱ्या काळामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण भाग घेणार आहोत. अतिशय महत्वाच्या ह्या निवडणुका असतात. यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांचं मन त्यांनाही मोठा व्हायचं आहे. प्रत्येकाला वाटतं की आम्ही प्रफुल्ल पटेल बनू, आम्ही सुनील तटकरे बनू, पण त्याची सुरुवात तर कुठून केली पाहिजे की नाही? आम्ही पण लहान म्हणजे निवडणुका मी.
तर सुनील शेळके म्हणाले की घारे यांना न्याय मिळाला नाही, पण आता अन्याय होऊ देणार नाही. तर धनंजय मुंडे यांनी खास शायरीतून तटकरे आणि घारे यांचं कौतुक केलं. रुपाली चाकणकर यांनी महिलांच्या सहभागावर भर दिला.
पुढच्या वेळेला युतीचा धर्म आपण पाळायचा, पण जो बोलेगा अंदर से बराबर करने का. आता बास झालं साहेब. आठ आठ दहा दहा बारा पंधरा वर्ष एखादा कार्यकर्ता काम करतो, परंतु नेत्याच्या शब्दाच्या पुढं जात नाही. परंतु त्यावेळेला देखील इथल्या स्थानिक मंडळींनी महायुती म्हणत असताना त्यांनी देखील विचार करायला पाहिजे, त्यांनी देखील आपल्याला संधी मिळाली याची जाणीव ठेवायला पाहिजे, हेच मला या निमित्तानं सांगायचंय.
तर खासदार सुनील तटकरे यांनी घारे यांना धीर देत म्हटलं, कर्जत तालुक्यात तुम्ही आघाडी घेतली आहे, तुम्हीच खरे आमदार आहात. स्थानिक स्वराज्य संस्थांवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवा तर तोच माझा खरा सत्कार असेल.
आणि मला अभिमानपूर्वक या ठिकाणी सांगायचं आहे की माझ्या कर्जत तालुक्यामध्ये सुधाभाऊ तुम्हाला मताधिक्य आहे, म्हणजे कर्जतचे आमदार तुम्हीच आहात, असं जर का मी म्हटलं तर काही चुकीचं ठरू शकणार नाही. पण खोपोली नगरपालिका कर्जतची नगरपालिका, आता अजय इथं आहे, अजय आहे ना इथं, माथेरानची नगरपालिका. माझा सत्कार माझ्या स-, दृष्टीने सत्कारणी कधी ठरेल? ज्याला या तिन्ही नगरपालिकेवरती आपल्या विचाराचा झेंडा फडकेल तो माझ्या आयुष्यातला सुद्धा एक सोनेरी दिवस असेल. ते काम सुधाकरजी तुम्ही शंभर टक्के कराल याच्या माझ्या मनामध्ये ते मात्र शंका काय कारण नाही.
याच व्यासपीठावर खोपोली भाजपच्या जिल्हा उपाध्यक्ष अश्विनी पाटील, शहराध्यक्ष राहुल जाधव तसेच शिवसेना शिंदे गटाचे सुनील पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केलाय. या सत्कार सोहळ्याच्या माध्यमातून सुधाकर घारे यांनी एक प्रकारे मोठं शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केलाय.
साहेब, मी आपल्याला आजच्या या शुभदिनी एक शब्द देतो. कर्जत नगरपालिका असेल, खोपोली नगरपालिका नगरपालिका असेल, माथेरान असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, यांना एक नंबरचा पक्ष जर कुठला असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, असा हा आपल्याला शब्द देतो. साहेब, आपल्याला सांगतो, काही आपल्या महायुतीमध्ये चार पक्ष आहेत. शिंदे गट आहे, भारतीय जनता पार्टी आहे, आर पी I आहे आणि आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. परंतु काही पक्षातील लोक आपल्यावर नाहक टीका करतात, आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर आघाडी करायची नाही. साहेब, तुम्ही घ्याल तो निर्णय आमच्यासाठी अंतिम असेल, परंतु आम्हाला सुद्धा त्यांच्याबरोबर आघाडी करण्यामध्ये काही रस नाही. भारतीय जनता पार्टी आणि आर पी I यांच्याबरोबर आम्ही नक्की आघाडी करू, पण जी बाकी जी अशी काहीतरी कोळीभुकी करतात त्यांच्याबरोबर आम्हाला आघाडी करण्यामध्ये काही रस नाही. साहेब, तुम्ही फक्त आम्हाला आदेश द्या, त्यांना चितपट करण्याचं काम या सुधाकर घारेचं आणि या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं असेल, असा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाडसह ऋषभ लोकरे, कर्जत.